मित्रांनो, माणसं रात्रीला घाबरतात, पण असा काही विषय नाही आहे. मी आता ह्या रात्रीच्या अंधारामध्ये मोरबे या ठिकाणी आलो. इथून मी माझं बँकेचं कलेक्शन करून आलो, तरी देखील मला कोणीही काही त्रास दिला नाही. मित्रांनो, ही कलियुगातली ना राजकारणाची खोड मोडून टाका, तरच तुम्ही कलियुगामध्ये सुधारणार आहात. हे निव्वळ हे ना ढोंग हे राजकारणी लोकांचं. आपापसात भांडणं लावतात, मतभेद निर्माण करतात आणि सेक्सी काही व्हिडिओ लोक टाकतात ना, महिला वगैरे, त्यांना कुठेतरी थांबवा. त्या सेक्सी व्हिडिओ टाकणाऱ्यांवरती कारवाई व्हावी. साली निर्लज्ज नालायक, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत मित्रांनो. ह्या गोष्टींमुळे ना लोक बिघडले आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी नकोत आपल्याला. महाराष्ट्राची संस्कृती जगभर पसरावी, चांगली प्रवृत्ती माणसांमध्ये यावी, अशा गोष्टी व्हाव्यात. हे निर्लज्जपणाचा कळस झाला आहे मित्रांनो, खरंच निर्लज्जपणाचा कळस झाला आहे हो. त्यामुळं तुम्ही मित्रांनो सावध राहा, आपल्या आया बहिणीची इज्जत आहे ना सांभाळायला बघा. हीच खरी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. धन्यवाद.